पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अयोध्येत रामलल्लाच्या अभिषेकासाठी रामभक्तांना निमंत्रित करण्यासाठी अयोध्या येथून रवाना झालेल्या अक्षदा कलशाचे जागोजागी मोठ्या भक्तिपूर्ण आणि उत्साहात स्वागत होताना दिसून येत आहे. रविवारी सायंकाळी या अक्षदा कलशाचे नारायण चिंचोली तालुका पंढरपूर येथे आगमन झाले असता नारायण चिंचोली ग्रामस्थांनी गावच्या वेशीपासून या कलश यात्रेचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी टाळ मृदुंगाच्या गजरात बालवारकऱ्यांनी प्रभू रामचंद्राचा जय जयकार केला. तर अक्षदा कलश सूर्यनारायण मंदिराच्या परिसरात आला असता सूर्यनारायणाची व अक्षदा कलशाची ग्रामस्थांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक लक्ष्मण धनवडे, गणेश काका आवताडे, गहिनीनाथ चव्हाण, शिवलिंग हिंगमेरे, दत्तात्रय म्हस्केसर, सूर्यनारायण ट्रस्टचे अध्यक्ष विजय कोळेकर, विठ्ठल माने, चंद्रकांत पाटील, शिवाजी भोसले, नितीन म्हस्के, नवनाथ नलवडे, नारायण गुंड, पोपट पाटील, विष्णू माने, ज्ञानेश्वर म्हस्के, ज्ञानेश्वर बर्डे यांच्यासह नारायण चिंचोली येथील ग्रामस्थ व विशेषतः महिला व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सूर्यनारायणाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आमच्या सूर्यनारायण नगरीमध्ये नारायण चिंचोली या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या अयोध्या येथून आलेला अक्षदा कलश या ठिकाणी मोठ्या मनोभावे सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या अक्षता कलशाचं स्वागत करून गावातून वाजत गाजत मिरवणूक काढलेली आहे आणि एक रामभक्तमय नगरी नारायण चिंचोली या ठिकाणी आनंदाच्या ह्याच्यामध्ये वाहून गेलेली आहे. अक्षदा कलशाची मिरवणूक काढत असताना सूर्यनारायणाच्या मंदिरामध्ये आरती झाली आणि तिथून पुढं सर्व भाविक एक नवचैतन्य निर्माण होऊन या गावामध्ये प्रभू रामचंद्राचंच आगमन झाल्यासारखं सगळ्यांच्या चेहऱ्यावर तेज होतं. आम्हा सर्वांना अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर होत असताना एक भारतीय आणि हिंदू म्हणून सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी मनोभावे कलशाची मिरवणूक काढलेली आहे, प्रभू रामचंद्राचा जयघोष केलेला आहे आणि भक्तिमय वातावरणामध्ये अतिशय सुंदर असा कार्यक्रम पार पडलेला आहे. येणाऱ्या बावीस तारखेच्या अयोध्येतील कार्यक्रमाला नारायण चिंचोली ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आमच्या नारायण चिंचोलीतील ग्रामस्थांना, परिसरातील ग्रामस्थांना, सर्व भारतीयांना लाभो अशी प्रभू रामचंद्राच्या चरणी विनंती करतो आणि थांबतो.
सर्वांना एक विशेष आमंत्रण आहे की दिनांक बावीस जानेवारी सोमवार या दिवशी आमच्या सूर्यनारायणाच्या पावन नगरीमध्ये सकाळी सहा वाजता सहकुटुंब सहपरिवार ग्रामस्थांतर्फे व समस्त महाराष्ट्रीय व भारतीयांच्या वतीने या ठिकाणी महाभिषेक करण्यात येणार आहे व दुपारी बारा वाजता या ठिकाणी एक छोटासा यज्ञकर्म या ठिकाणी आयोजित करून या ठिकाणी महाआरती आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे व सायंकाळी फार मोठा दीपोत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी सूर्यनारायणाच्या नगरीमध्ये म्हणजे प्रत्यक्ष प्रभुरामाच्या अयोध्येमध्ये या ठिकाणी सर्वांनी दिवसभराच्या सोहळ्यामध्ये उपस्थित राहावं असं मी ग्रामस्थांच्या वतीने विशेष आमंत्रण देतो आणि ह्या आनंद सोहळ्यामध्ये आपण सहकुटुंब सहपरिवार यावं हेच आमंत्रण समजावं आणि सर्वांनी दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये आपण सूर्यनारायणाच्या मंदिरामध्ये उपस्थित राहावं. सूर्यनारायण भगवान की जय.